राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे नेते, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमॅन अनिल सावंत यांचा वाढदिवस दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. सकाळी 9:30 वाजता मूकबधीर शाळा व ग्रामीण रुग्णालय मंगळवेढामध्ये फळे वाटप करण्यात आले. तसेच गुरुकुल पूर्व प्रशाला किल्ला भाग इथं बेंच वाटप झालं. तर सकाळी 11:30 वाजता जवाहरलाल नेहरू प्रशालेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर अनिल सावंत यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पदाधिकाऱ्यांनी राहुल शहा यांच्या निवासस्थानी सत्कार करण्यात आला. या निमित्तानं अनिल सावंत यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त राबवलेल्या उपक्रमांबद्दल सर्व मंगळवेढाकरांचे आभार मानले आणि भविष्यात मंगळवेढे भूमी संतांची ही अधिक चांगली आणि पर्यटन दर्जा मिळवण्याच्या दृष्टीनं कार्य करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी माजी पालकमंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, राहुल शहा, चंद्रशेखर कोंडू भैरी, प्रथमेश पाटील, संतोष रंदवे यांच्यासह माणिक गुंगे, माजी संचालक मारुती वाकडे, बबन ढावरे, जमीर इनामदार, सागर गुरव, विशाल खटकाळे उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.